तो उसमें मेरे पतीने है कि ते ड्राइवर नाही है ते तिचा नवरा आहे अरे स्वतःची बायको बद्दल तुम्ही इतका घाण बोलताय आणि कधी तुम्ही बीबी -बी दान केली आपले कोणाच्या ड्रायव्हरला कोणते ड्रायव्हरला तू आपली बीबी दान केली धनंजय मुंडे पासून मीडियावरती ओरडते माझ्या टेस्ट करा धनंजय मुंडेच्या पण करा लक्षात ठेवा ज्याच्या कोणी नाही त्याचा देव टेस्ट व्हायला पाहिजे एकदा तरी व्हायला पाहिजे धनंजय मुंडेच्या पण व्हायला पाहिजे आणि सगळ्यांच्या व्हायला पाहिजे माझ्या पण व्हायला पाहिजे आणि जसे धनंजय मुंडेने म्हटलेला आहे की जरांगे भाऊचा व्हायला पाहिजे जरांगे भाऊ पण तयार आहे ना मी तयार मी पण तयार आहे मी तो अगोदर पासून मी तीन वर्षपासून मीडियावरती ओरडते माझ्या टेस्ट करा धनंजय मुंडेच्या पण करा पण धनंजय मुंडे जे टेस्टची मागणी करताय ना ते ना वेळ कोणाची नसते वेळ एकदा आपल्या समोर असते आज मुझे झूठे केसों में फसाने की कोशिश करी मुसो जैसे के मर्डर केस में मेरे को फसाने की कोशिश करी आज सगळी गोष्टी धनंजय मुंडे वरती येते सगळी गोष्टी धनंजय मुंडे वरती येते आज वेळ कोणाची नसते धनंजय मुंडे लक्षात ठेवा ज्याचा कोणी नाही त्याचा देव असते आणि आज हे दवानी दाखवलेला आहे काय तुम्हाला ते करतील काय करायला पाहिजे हे माध्यमातून तुम्हाला आवाज उचलला पाहिजे करा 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 त्यांची दोघांची मागणी भाऊ पण ना हा जरांगे भाऊ पण तयार आहे धनंजय मुंडे पण तयार आहे तो करा ना कोणाची वाट बघतोय करा पटेस काय प्रॉब्लेम आहे आणि माझ्या पण करा की धनंजय मुंडेने माझ्यासोबत काय काय कटकार्यस्थान रचले कधी आमची लग्न झाला वाल्मिकरा माझ्यासोबत मारहाण केली मला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकला माझी बहिणीला जेलमध्ये टाकला अरे किती अन्याय अत्याचार करणार तुम्ही किती खालची पातळीवर जाऊन अन्याय अत्याचार करताय स्वतःची बायकोवर आणि आज जरांगे मी आज बघितला ते व्हिडिओ जरांगे भाऊनी ते दादा गरुड ची जे रेकॉर्डिंग सुनली है उन्होंने तो उसमे मेरे पती ने बोला है कि ते ड्रायवर नाही है ते तिचा नवरा आहे अरे स्वतःची बायको बद्दल तुम्ही इतका घाण बोलताय आणि कधी तुम्ही बीबी दान केली आपले कुणाच्या ला कोणत्या ड्रायव्हरला तू आपली बेबी दान केली धनंजय मुंडे कोणत्या ड्रायव्हरला तू दान केलेला आहे मला विचारायचं आहे या गोष्टी छत्रपती संभाजीनगर मध्ये येण्याचं कारण जे आहे स्थानिक निवडणूक जे आहे स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे दीड वर्ष अगोदर आपला रजिस्ट्रेशन झालेला आहे आणि जे येणारी निवडणूक आहे त्याच्यामध्ये स्वराज्य शक्ती सेना नवीन जे कार्यकर्ता गेले तीन तीन पिढी पासून कार्यकर्ते कार्यकर्ते आहे आणि एकाच घरामध्ये राष्ट्रवादीच्या नवरा राष्ट्रवादीतून आहे तो बायको जे आहे बीजेपी कडून आहे अशी खेळी मांडलेली आहे आणि मतलब आमदार खासदार जिल्हा परिषद नगर सदस्य नगरपालिका सदस्य सगळे एकच घरामध्ये आहे मतलब पूर्ण घरचे लोक जे आहे आणि जे कार्यकर्ते जे लोक आहे फक्त उचलने उचलण्याचे आणि झेंडे उचलण्याचे काम करत आहे आणि ते कार्यकर्त्यांना पण त्यांचे बुढे बूढे आई वडिलांना पण जेलमध्ये टाकण्याच्या हे राजकारणी प्रस्थापित राजकारणी लोक काम करतात हे अन्यायाला तोंड देण्यासाठी मी आज स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांना मी आवाहन करते की तुम्ही कार्यकर्ता नाही आता नेता हुवा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका लढण्यासाठी स्वराज्य शक्ती सेनामध्ये प्रवेश करा आणि लढा जरी मी एक महिला असताना मी निवडणुकीमध्ये उतरू शकते पक्ष काढू शकते आणि महाराष्ट्राची पहिली अशी महिला आहे मी ज्यांनी आज पंचेचाळीस वर्षाची वयामध्ये पक्ष काढलेला आहे तो लोक येऊन फक्त लढू शकत नाही हारणा जिंकणं ते वेगळी गोष्ट आहे पण लढणं गरजेचं आहे त्याच्यासाठी मी लढत आहे राज्यभरात उभा करता उमेदवार राज्यभरात नाही पण मराठवाडा मध्ये जितके होऊ शकते तितके जिल्ह्यामध्ये आज अचानक निवडणूक लागली आहे कोणालाही न करता जनवरी जनवारी मीडियावरती काय येत होता मध्ये आहे मध्ये आहे पण अचानक अनाउन्समेंट केली की दहा तारखेपासून अचानक लागली आम्ही तो झोपून तो आम्हाला कळलं की अरे आचारसंहिता लागली तो अचानक लागलीमुळे फक्त परभणी लातूर बीड मध्ये भी पण नाही झाली परभणी लातूर आणि हे तिसरं आहे त्या ठिकाणी शंभर टक्के फुल ताकदीने तिथे लढणार आहे तिथे माझ्या पूर्ण लक्ष तिथे राहणार आहे सभा पण सभा पण घेणार आहे पर्लीमध्ये माझी सभा असणार आहे पर्लीमध्ये सध्या किती उमेदवार वगैरे अटॅक झाले सध्या कमीत कमी, कमी पंचवीस तीस झालेले आहे आणि दहा तारखेनंतर आपल्याला कळेल कि किती उमेदवार आपल्या पक्षातून उभे राहणार आहे